नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे मध्य प्रदेश छत्तीसगडवरून एक कमी दाबाचं क्षेत्र राजस्थान गुजरातच्या दिशेने सरकत आहे महाराष्ट्रामध्ये त्याचा हलका प्रभाव आहे त्यामुळे विदर्भ मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर, उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी मुसळधार पावसाची अपेक्षा होती त्या ठिकाणी थोडा मध्यम स्वरूपाचा किंवा काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडतोय हे कमी दाबाचं क्षेत्र अद्याप संपलेलं नाही त्यामुळे साधारण उत्तर महाराष्ट्रामध्ये उद्या देखील पावसाळी परिस्थिती राहू शकते आपण बघतो की नाशिक धुळे नंदुरबार जळगाव छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा अकोला मुंबईसह ठाणे पालघर अहिल्यानगर पश्चिम या भागात पावसास अनुकूल स्थिती आहे लातूर धाराशिव याही भागात थोडं पावसाळी वातावरण आहे नांदेड यवतमाळच्या काही भागात हलकी रिमझिम चालू आहे त्याचबरोबर वाशिम हिंगोली परभणी याही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे हलक्या स्वरूपाच्या सरी या ठिकाणी होत आहेत नागपूर भंडारा गोंदियाच्या उत्तरेलाही हलकं पावसाळी वातावरण आहे तर एकूणच अपेक्षेप्रमाणे आज सकाळीच विदर्भाच्या काही भागात हलका पाऊस झालेला आहे पावसाची परिस्थिती उद्या काय असेल किंवा पुढील अठ्ठेचाळीस तासात पावसाचं काय वातावरण राहील हा आजचा अंदाज आहे बंगालच्या उपसागरातील पावसाचं वातावरण आणि खास करून दक्षिण भारतातील पावसाचं वातावरण कमजोर झालेलं आहे उत्तर भारतातीलही पावसाचं वातावरण कमजोर झालं आहे केवळ आता मध्य भारतावर पावसाळी वातावरण आहे त्यामुळे उद्या उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भ मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात किंवा मध्य महाराष्ट्रातही पावसाळी वातावरून राहण्याची शक्यता कायम आहे हलक्या सरी कोकण किनारपट्टीला होतील परंतु कोकणातील पावसाचा जोर उद्या हलकासा कमी होण्याची शक्यता आहे मात्र पुन्हा एकदा एकोणतीस तारखेला कोकणातील पावसाचा जोर वाढू शकतो कारण अरबी समुद्रातील वाऱ्यांचा प्रभाव किनारपट्टी भागावर गुजरातवर असलेल्या कमी दाबामुळे राहण्याची शक्यता आहे नवीन कमी दाबाचं क्षेत्र अंदमान बेटांच्या दरम्यान तयार आहे याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडण्याकरता किंवा भारतावर पडण्याकरता जवळपास ऑगस्ट उजाडण्याची शक्यता आहे पुढील दोन तीन दिवस महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे स्कायमेटच्या अंदाजानुसार उद्या अठ्ठावीस तारखेला पश्चिम विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात म्हणजे छत्रपती संभाजीनगर जालन्यामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे कोकणातही हलक्या ते मध्यम सरी होऊ शकतात पावसाचं प्रमाण एकोणतीस तारखेपासून कमी व्हायला सुरुवात होईल कोकणात देखील पावसाचं प्रमाण कमी होईल तीस तारखेपासून थोडं महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण कमजोर राहण्याची शक्यता प्राथमिकदृष्ट्या दिसते मात्र कोकण आणि पूर्व विदर्भ असं वातावरण राहण्याची शक्यता आहे टी सी एम डब्ल्यू एफ मॉडेलनुसार देखील उद्या महाराष्ट्रात कमी दाबाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र असं हे वातावरण राहील एकोणतीस तारखेला हे वातावरण थोडं उत्तर महाराष्ट्राकडे सरकून जाईल गुजरातवर त्याचा प्रभाव असेल त्यामुळे उर्वरित भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण कमी होण्याची शक्यता आहे तीस तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचा जोर आणि एकूणच भारतातील पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे आपण ई सी एम डब्ल्यू ए आय एफ एस मॉडेलचा जर अंदाज पुढील बघितला तर हवामानात काय बदल होतोय ते आपण बघणार आहोत साधारण तीस तारखेला आपण बघतो की पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे बाकी भारतातील आणि महाराष्ट्रातील वातावरण कमजोर झालं आहे या मॉडेलने कमीदाबाचं क्षेत्र ओरिसा छत्तीसगडवर तयार होण्याची शक्यता एक ऑगस्टला दाखवली आहे त्यामुळे विदर्भाच्या दिशेने हे वातावरण सरकण्याचा अंदाज असणार आहे परंतु याचा प्रभाव छत्तीसगड मध्य प्रदेश गुजरात राजस्थान असाच राहणार आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या केवळ उत्तरेकडील भागातच त्याचा प्रभाव राहील असा अंदाज आहे मात्र हा कमीदाब थोडा महाराष्ट्राकडून चुकल्यास महाराष्ट्रात मुबलक पाऊस होऊ शकतो असा प्राथमिक अंदाज आहे कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर असून इतरत्र जोर कमी झालेला आहे मध्य प्रदेशवरून जात असलेल्या कमी दाबाचा प्रभाव देखील महाराष्ट्रावर फारसा पडताना दिसत नाही केवळ हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या कमी दाबाच्या प्रभावाने होतोय उद्या या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर राहण्याची शक्यता कायम आहे अद्याप कमी दाबाचा प्रभाव हा संपलेला नाही त्यामुळे उद्याही महाराष्ट्राच्या उत्तरेकडून उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पावसाळी वातावरण राहणार आहे साधारण अठ्ठावीस एकोणतीस असा हा प्रभाव राहण्याची शक्यता आहे मात्र एकोणतीसला दुपारनंतर उशिरा पावसाचा प्रभाव कमी होईल आपण बघतो की पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव तीस तारखेला वाढणार आहे जवळपास तीस तारखेपासून एक दोन तारखेपर्यंत पावसाचं वातावरण महाराष्ट्रात कमजोर राहण्याची शक्यता प्राथमिकदृष्ट्या दिसते आहे त्यामुळे महाराष्ट्रातील हवेचा दाब वाढल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण तीस तारखेपासून पुढे कमी होईल संध्याकाळच्या व्हिडिओसाठी आपण केवळ तीन दिवसाचा अंदाज बघत असतो या मॉडेलमध्ये केवळ विदर्भ उत्तर महाराष्ट्र असंच पावसाळं वातावरण दाखवलं जातं आहे त्यामध्ये नाशिकच्या काही भागात छत्रपती संभाजीनगर बुलढाण्याच्या काही भागात पावसाळ्यातून राहील नांदेडपर्यंत हिंगोली वाशिम यवतमाळ वर्धा चंद्रपूर गडचिरोली नागपूर भंडारा गोंदिया अमरावती अकोला बुलढाणा या काही जिल्ह्यात त्याचा प्रभाव राहणार आहे मात्र आपण बघतो की सोलापूर सांगली सातारा पुणे नाशिक पूर्व अहिल्यानगर बीड लातूर धाराशिव या भागातला पाऊस कमजोर होणार आहे अजूनही कमी दाबाचा प्रभाव विदर्भात निर्माण होऊ शकतो असा अंदाज आहे पावसाचा जोर संपलेला नाही आपण बघतो कमी दाबाचा प्रभाव आज रात्री विदर्भात राहण्याची शक्यता आहे मराठवाडाही त्याचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे हा अतिशय हलक्या स्वरूपाचा कमी दाब असल्यामुळे त्याचं जी गती आहे ती कमी असल्यामुळे पावसाळी वातावरण अजूनही अठ्ठावीस तारखेला राहण्याची शक्यता आहे म्हणजे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात हा प्रभाव अजून राहण्याची शक्यता कायम आहे एकोणतीस तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्रात याचा प्रभाव राहू शकतो परंतु दुपारनंतर महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमजोर होण्याची शक्यता आहे हवेचा दाबही वाढत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण तीस तारखेपासून कमजोर होईल सविस्तर अंदाज आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत त्यामुळे आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा